नमस्कार, Nirmalas recipe Marathi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी शेवग्याच्या शेंगा घालून तुरीच्या डाळीचं फोडणीचं असं छान खमंग वरण करणार आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक पातेलं तापायला ठेवलं. पातेलं तापल्यानंतर त्यात मी तेल टाकून घेतलेलं आहे फोडणीकरता. तेल तापल्यानंतर अर्धा चमचा मोहरी घातली. मोहरी छान फुटल्यानंतर अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे. त्यानंतर इथे 10-12 कढीपत्त्याची पानं घालून घेतले. आता गॅस आपण फोडणी देण्याकरता बारीक करायचा, म्हणजे फोडणी आपली जळत नाही. चिमूटभर हिंग घातलं. हिंग घातल्यानंतर मी एक इथे वाटण तयार केलेलं आहे. त्यात थोडासा सुक्या खोबऱ्याचा तुकडा, 10-12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं आणि एक हिरवी मिरची असं वाटण मी मिक्सरला तयार करून घेतलं. पाणी न घालता बारीक करून घेतलेलं आहे. आता हे तेलामध्ये आपण छान असं परतून घेऊया. मिनिटभर हे चांगलं असं परतून झाल्यानंतर आपण एक मोठ्या आकाराचा टोमॅटो इथे चिरून घातलेला आहे. त्यात तो टोमॅटो पण आपण छान असा मऊ होईपर्यंत तेलात छान असं परतून घ्यायचा. आपण फोडणी जेवढी अगदी छान मन लावून परतू देऊ तेवढंच असं आपले वरण वगैरे छान होतं तयार, चवीला छान लागतं. फोडणी करताना केव्हाही गॅस बारीक ठेवायचा आणि अगदी मन लावून स्वयंपाक करायचा. इथे आता टोमॅटो छान मऊ झाला. त्यानंतर मी इथे 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे. तिखट आपण आपल्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. पाव चमचा हळद घातली आणि एक चिमूटभर कोथिंबीर घातलेली आहे. आपण हे सर्व चांगलं असं तेलात परतून घेऊया. छान एकजीव करून घ्यायचं. हे पहा, टोमॅटो थोडा मऊ वाटला की नंतर आपण आता त्यात शेवग्याच्या शेंगा घालू. तर इथे मी कच्च्याच शेंगा घेतलेल्या आहे. त्या अशा चांगले तुकडे करून सोलून घेतल्या आणि धुवून घेतल्या पाण्याने चांगल्या अशा. आता ह्या कच्च्या शेंगा मी यात घालून घेते. शेंगा पण आपण मिनिटभर चांगलं मसाल्यामध्ये परतून घ्यायच्या, म्हणजे सगळ्या शेंगांना असं छान मसाला कोट होतो. इथे मसाला परतून झाल्यानंतर मी बाजूच्या गॅसवर गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. आता मी यात गरम पाणी ओतणार आहे. गरम पाण्याने पटकन उकळायला पण सुरुवात होते भाजी आणि चवीला पण छान होते. सुरुवातीला आपण पाणी थोडं घालायचं आणि कमी पाण्यामध्ये ह्या शेंगा आपण छान उकडून घ्यायच्या. या मसाल्यामध्येच, या फोडणीमध्येच आपण आता छान शेंगा उकडून घेऊया. चवीनुसार मीठ घालायचं आपल्या वरणाला जेवढं लागतं तेवढं. आणि 5 ते 7 मिनटं आपण ह्या शेंगा चांगल्या शिजवून घेऊया त्यात.
आता मी तुरीची डाळ इथे एका कुकरमध्ये शिजवून घेतली होती, ती बघूया. हे पहा, आधी मी तुरीची डाळ शिजवून घेतली. आता ही घोटून घेऊया. व्हिडिओ मोठा होऊ नये म्हणून मी तुरीची डाळ आधी शिजवून घेतली, नंतर ही पूर्ण तयारी केलेली आहे फोडणीची. त्यात पण आता गरम पाणी घालून आपण सैलसर असं हे वरण तयार करून घ्यायचं. शक्यतो हे फोडणीचं वरण वगैरे भाजी करताना गरम पाण्याचा वापर करायचा, म्हणजे चवीला छान होतात भाज्या. हे पहा, या पद्धतीने आपण ही सगळं डाळ घोटून घेतली. आता आपण शेंगा शिजल्या का बघूया. हे पहा, इथे छान शिजल्या. आता आणखीन वरण टाकल्यावर आपण 2 ते 3 मिनटं शिजून घेऊया. आता यात वरण जे घोटून घेतलेलं होते ती डाळ तुरीची ती ओतून घेते. पुन्हा एकदा घट्ट पातळ कशी आहे ती बघूया. हे पहा, घट्ट आहे हे वरण. आणखीन आपल्याला थोडंसं पाणी घालावं लागेल. तर मी उरलेलं जे गरम पाणी होतं ते कुकरच्या भांड्यात ओतून आणि ते डाळ लागलेली असते कुकरला त्यात पाणी घालून पुन्हा हे याच्यात ओतून घेतलं. आता हे पाहू शकता आपण, या पद्धतीने मी वरण तयार केलेलं आहे. यात मी अर्धा चमचा गोडा मसाला घातलेला आहे. माझ्याकडे गोडा मसाला होता. आपल्याकडे गरम मसाला असेल तर घातला तरी चालेल. याच्याने छान वरणाला चव येते. घातली तरी चालेल, नाही घातलं तरी चालते, पण वरण छान होतं असं चवीला. आता आपण एक 5 ते 7 मिनटं पुन्हा एकदा शिजवून घेऊया. छान उकळ आल्यानंतर मी इथे चिमूटभर कोथिंबीर टाकली आणि असं हे वरण तयार करून घेतलं. आपण नक्की करून पहा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.